tait 2025 परीक्षा देऊन निकालाची कालपासून अत्यंत आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी IBPS कंपनीने आपला टेटचा निकाल जाहीर केलेला आहे. सदर निकाल नेमका कसा पाहावा व कोठे पाहावा, सदर निकालाची लिंक देखील आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो. त्या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी फक्त लिंकला टच करा. लिंकला टच केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचे विंडो ओपन होईल मित्रांनो. बघा, या ठिकाणी टीचर ॲप्टिट्यूड आणि इंटेलिजन्स टेस्ट या ठिकाणी दिलं मित्रांनो. रजिस्ट्रेशन नंबर अथवा रोल नंबर तुमचा या ठिकाणी टेट जी परीक्षा दिली त्या परीक्षेचा रोल नंबर या ठिकाणी टाकायचा. त्याच्यानंतर तुम्हाला पासवर्ड आठवत नसेल तर तुमची जन्मतारीख इथं या ठिकाणी दिवस, महिना व वर्षाचे शेवटचे 2 अंक असे या अशा प्रकारे तुमची जन्मतारीख टाका. नंतर खाली तुमचा हा कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा जसा तसा टाका आणि या ठिकाणी लॉग इन म्हटल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपले मार्क दिसत असतात मित्रांनो. अशा प्रकारे तुमचा टेटचा निकाल आपण चेक करू शकतात मित्रांनो. धन्यवाद.